मुख्यमंत्री साहेब गरीबांना बेघर करू नका, लहान मुले आहेत कुठे जावं, आम्हाला घरे द्या. शिवणगाव विक्तुबाबा नगरमधील बारा घरांवर सोमवारी चालणार बुलडोझर. बघा GRAPHENE WORLD NEWSवर.
गीता रामदास तायवाडे, राहणार शिवणगाव इत्तुबाबा नगर. माझ्या गावामध्ये मिहान आल्या कारणानं बाकी लोकायला घरदार मिळालं आणि बाकी जे लोक राहिले ते बेघर झालेले आहे आणि म्यानवाले आमच्या घरावर बुलडोजर वगैरे आणत आहे. किती दिवसापासून आमचे घर मोजण्या गेले, पण आम्हाला अजूनपर्यंत सांगितले नाही का तुमच्या घरातला मिळणार नाही म्हणून. पण तरी पण आम्हाला माहिती नव्हतं. आता एकदम ज्यांना प्लाट मिळाले त्यांच्या घराला बुलडोजर लावलेले आहे. बाकीचे लोक जे राहिलेले आहे त्यांच्या बी घराला बुलडोजर लावण्यात येत आहे. तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री जिल्ह्याला, त्यांना सांगितलं होतं का तुम्हाला घरदार सर्व मिळेल, पण अजूनपर्यंत आमच्या गावामध्ये वार्ड मेंबर नाही आहे आणि मुख्यमंत्रीजी बी नाही आहे. आम्ही लोक भांडे धुणे भांड्याचे काम करतो. सर्व झोपडपट्टीमध्ये गरीब लोक राहते, त्यांच्यासाठी न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही. जे राहिलेले लोक आहे त्या राहिलेल्या लोकांना हे घर मिळालंच पाहिजे. जसं बाकी लोकांना दिले आहे तसे आमच्या गावाला जे बाकीचे लोक राहिले आहे त्यांना मिळण्यात यावं. मी मुख्यमंत्रीजीला विनंती करतो. बावनकुळ्यापर्यंत मी ना लेटर दिलं आहे, प्रधानमंत्रीला दिलं आहे लेटर आणि नितीन गडकरीला बी दिलं आहे आणि अजूनपर्यंत त्यांचं उत्तर दिलं नाही. असे हे म्यानवाले करत आहे. म्यानवाले म्हणते आम्हाला काही करायचं नाही आहे. पण माझी हेच विनंती आहे मुख्यमंत्रीजीला, nagpur भागामध्ये झोपडपट्टी बसली आहे, बाजूच्या झोपडपट्टीला न्याय मिळाला, त्यांचं बरोबर दिलेलं आहे, पण जो आम्ही जवळ झोपडपट्टी आहोत त्यांना काहीच नाही मिळालं आहे. आणि बाकी लोकांना घर मिळालं, बाकी लोक बेघर झालेले आहे. त्याच्यातले दहा पंधरा जण लोक राहिलेले आहे, त्यांना म्हणते का तुमचं घर मी पाडणारच आहो. आणि सोमवारची तारीख दिलेली आहे. घरातून भांडे काढून सगळ्यांनी बाहेर ठेवतात आणि घर पाडतात. लहान लहान छोटे छोटे लेकरं आहे, कोणी भांडे घासायला जाते ते पण बाईकांनी घरी राहते. त्याच्या कारणानं असे कोणी म्हणतात का का होणार का नाही, तर जर नाही मिळाले तर आत्महत्येची पाळी आली आहे. आणि हे मुख्यमंत्री आमचे नागपूरचे आहे लाडके भाऊ, ते त्यांना आमचं काम करून देण्यात यावं.
बावनकुळे का बावनकुळे बावनकुळे काय म्हणतात आहे?
अजूनपर्यंत नाही मिळालं. बावनकुळेजी म्हणे का तुमचं काम होणार आहे, पण त्यांना अजूनपर्यंत लिहून दिलेलं आहे, पण पाटील साहेब करत नाहीये.
मग कोण पाटील साहेब?
म्यानचे अधिकारी आणि ते त्यांच्यासाठी प्रोटेक्शन घेऊन येते पोलिसायचं, आणि आम्ही गरीब लोक कोणाला आणणार? पोलीस लोक लागलेले राहते. हा सहा सात गाड्या येते आमच्या गावामध्ये, कर्फ्यू लागलेला जाते, बाई लोक घरी राहते नाही राहत. हा घरही दिलं, घरही दिलं आहे एक हजारचं, पण त्याच्यामध्ये पैसे दिले नाही.
दहा दहा लोक राहिले वाटतं.
प्लाट दिला आहे पण त्याच्यामध्ये पैसे दिले नाही बांधकामाला. आमच्या झोपडपट्टीला एकही पैसा मिळाला नाही आहे, बेघर आहे. आणि राहिलेले लोक तर बिलकुलच प्लाटच नाही मिळाला आहे.
साहेब, चीन भवन चीन भवनामध्ये ज्या
चेंज फोनला मिळाला आहे, पण त्यांच्या बी लोकायला काही कर्ज काढून आणि त्याला मकानं बनवलेले आहे.
बरोबर आहे.
हा आणि
प्लॉट प्लॉट दिले प्लॉट दिले त्यांना पैसे देणारच नव्हते.
नाही दिले आहे प्लाट, पण त्यांचं बांधकामाला दिले आहे गावाला, तसं आमचे बी गाव गाववाल्याला देणारा पाहिजे होता.
बरोबर आहे. प्लॉट प्लॉट ज्यांना प्लॉट ज्यांना दिले त्यांना घर बांधण्यासाठी पैसे दिलेले नाही माझ्या माहितीप्रमाणे. आता नवीन काही बदल झाला असेल तर माहीत नाही, पण प्लॉट ज्यांना दिले होते त्यांना पैसे नाही दिले सरकारने.
आणि मुख्यमंत्रीजीने बोल बोलले होते का अडीच लाख तुम्हाला अनुदान देईन, अजूनपर्यंत क्लिअर झालेला नाही आहे.
हा, हे याच्यावर ते आवास योजनेचं आहे आवास योजना.
अजूनपर्यंत घरं बांधले नाही लोकांना. काही काही लोक तसेच राहिले. आज माझा मुलगा बी मेला, मला प्लाट मिळालं, बाकीचे लोक राहिले आहेत त्यांचं करून द्या ना, मग नंतर बाकीचा विषय करा. तुम्ही जे मिहान बनवायचं आहे तुम्हाला कोणतं का बनवायचं आहे ते करा ना. पहिले गरीब लोकांचं तर पहा, गरीब लोक आहे ना, असे नाही अमीर नाही आहे. झोपडपट्टी कायले म्हणल्या जाते, पूर्ण गरीब राहते, जुन्या भांडेवाले राहते, माती गोटीच्या कामाला जाणारे राहते. आज माझी मुलगी एकटी राहते, हे लोक राहते, त्याच्या कारणाने मी तिथं सपोर्टिंगला राहतो. मी पण किरायानं गेलेली आहो, मला पण पैसे मिळाले नाही. माझा पोरगा मेला, तुझ्या पोराची तेरवी झाली, तुझं घर खाली कर म्हणायला लागले, तरी पण मी घर खाली करून दिलं आहे. पण माझे जे राहिलेले लोक आहे, गावकरी लोक, माझी मुख्यमंत्र्यांजीला विनंती आहे, गरिबींची जर ऐकत असाल, लाडक्या बहिणीची ऐकत असाल तर जे राहिलेले लोक आहे त्यांचं काम करून द्यावं, त्यांना पलाट मिळवून द्यावं. जेव्हा ते पलाट देतील तेव्हाच आम्ही घर खाली करून देऊ. आम्हाला काही त्यानं पैसे नाही दिले का बाई तू घर बांध आणि जेव्हा आम्हाला कंपनी बनवायची आहे तर तू घर खाली करून चालली जा, असं कुठं लिहिलं आहे अधिकाऱ्यांनी, कुठं लिहिलं आहे सांगा मला? संविधानमध्ये तर लिहिलंच नाही आहे ना, बेघर करू शकत नाही ना. हा प्रधानमंत्रीजी ते बेघरवाल्याला घर बांधून देऊ शकते, आणि आज आमचं हक्काचं घर आहे तर घर पाडू देऊ का आम्ही? आम्ही घर नाही पाडू देऊ.
तुमच्या क्षेत्रात तुमच्या क्षेत्रात किती लोकांना घर मिळालं आणि किती लोकांना नाही मिळालं?
दहा लोक राहिले.
एकशे शहाऐंशी होते पूर्ण, एकशे शहाऐंशी होते, त्याच्यातले अर्धे मिळाले, म्हणजे किती?
एक सौ छप्पन का वाटप हुआ.
हा इथल्या लोकांना मिळाले आणि बाकीचे नाही मिळाले.
काय खाली प्लॉट मिळाले?
नाही, काहीच नाही, प्लाट नाही. त्याला फक्त खाली प्लाट मिळाला आहे आणि त्याच्या बांधकामाला नाही पैसे मिळाले, नाही त्याच्या पोराच्या ड्युटीचे पैसे मिळाले. बाजूची झोपडपट्टी आहे त्याला सहा सहा लाख मिळाले, त्याचे बांधकामाचे पैसे मिळाले. ह्या झोपडपट्टीला काही पैसा मिळाला नाही. प्रधानमंत्रीजी मुख्यमंत्रीजी म्हणते शिवणगावला इथला पैसा पाठवला तर गरिबाच्या पर्यंत आलाच नाही ना पैसा. का करणार आम्ही?
या मेहनवाल्यानं खाल्ला असेल का केलं?
तर ह्या तुमच्या हिशोबाने ह्या तीस लोकांना न मिळण्याचं कारण काय? यांचे घरं होते नाही का की यादीत आले नाही ते काय?
तीस लोक ते दस बारह बचे हुए
घर होते, घर होते त्या वाराधुनीनं म्हणजे कोणाचे असे बांधले गेले आहे, जमिना होत्या तर आता मोजणी आली तर बांधले बांधले. अधिकारी होते, अधिकाऱ्यांना नंबर टाकलाय बायकायदा, मोजणी नेली आहे, लिस्टमध्ये नाव आहे. आणि मी स्वतंत्र मी पुऱ्या गावाची शिरगिनती केलेली आहे, पुऱ्या एकोण एक नागरिकची शिरगिनती मी
तो हमको अपात्र.
तर अधिकाऱ्यांजवळ एकशे शहाऐंशी लोकांची यादी आहे तुमच्या हिशोबाने,
केली आहे. हा हा
हाँ,
त्या त्यामधून तुम्हाला एकशे छप्पन लोकांना मिळालं आहे,
हा बाकीचे दळले
त्यांना नाही मिळालं.
चोवीस लोक बाहेर काढले होते.
चोवीस लोक पूर्ण बाहेर आहे.
आता फक्त दहा दहा अकराच लोक राहिले.
आता दहा लोक आहे, दहा लोकांचे पक्के घर आहे, तर त्याचे लहान लहान लेकरं आहे. तर जर मुख्यमंत्री दिले दया येत असन ह्या दहा लोकांवर, त्याचे बाल बच्चे फुटपाथवर नाही टाकत असन तर त्याला देऊन द्या प्लाट, आम्ही खाली करतो.
तर आता त्या वस्तीमध्ये फक्त दहाच लोक आहेत आणि दहाच घरं आहेत,
दहा बारा
हा, दहा बारा लोक
बाकी सगळे निघाले.
दहा बारा लोक, आता आम्हाला ना नापात्र सांगितलं आहे ना.
सोमवारी सोमवारचा दिवस दिला.
नापात्र म्हणून लिहिते आणि जंगली झोपडी म्हणते. जंगली झोपडी तर मग अर्ध्या लोकांनी का बरं दिलं? ते नाही होते का जंगली झोपडीमध्ये? हे दहाच लोक जंगली झोपडीमध्ये आहे का?
आमचे जो बाहेर राहिले ते बी गेले.
मी तर शिकलेली नाही, अनपढ आहो, मला तेवढं काही समजत नाही, पण मी सांगित आहो तुम्हाला काही हे न्याय कसा का झाला आहे. अधिकारी मुख्यमंत्रीले प्रधानमंत्रीले नाही मानत, हे क्या नाही?
ते तेवीस नाही
सोमवारी
हा
भेटले.
सोमवारी लास्ट डेट दिवस दिला खाली जाण्याचा.
हा सोमवारी सांगितलं का तुमचे घर पाडण्यात येईल, तुम्ही भांडे वगैरे काढा. आम्ही भांडे काढू नाही आणि आम्ही घराच्या बाहेर जाऊ नये. आम्हाला इकडे पलाट द्या, आम्ही इकडे घर खाली करतो.
ते लोक आमच्या समोर ते लोक आमच्या समोरच अतिक्रमित म्हणून दाखवले होते.
कारण का आमचे पैसे लागले ना सर, आम्ही पैशाने बांधलं आहे ना. आणि हे लोक भांडे घासून येते, एक एक पैसा जमा करा
ते लोक आम्ही त्यांच्या समोरच होतो,
नाही नाही तुम्हाला तुम्हाला प्लॉट दिले होते का तिथे?
लागते. हा?
ते तुम्ही जिथे राहता ते तुम्हाला
कुछ लोगों
नाही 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 राहता कसे म्हणून सरकारी जागा होती.
प्लॉट दिले? मग तुम्ही राहता कसे? सरकारी जागेवर राहून राहिले ना.
हा, तर ते तर पहिले आधीपासून होते ना इथले लोक, दोन्ही इकडे होते ना, दोन्ही इकडे लागू केले ना, घर टॅक्स पासून सर्व गोष्टीपासून दिले आहे ना.
फिर
दहा लोक राहिले आता फक्त.
हा दहा बारा आहे, बारा लोक आहे.
दहा बारा लोक.
तर ते म्हणते दहाच लोक आहे. आता मुख्यमंत्रीजीचा का म्हणते मतदान आहे, त्याच्या लाडक्या बहिणी बनलाव. आज nagpur भागामध्ये शिवणगाव म्हणताना एक घंटा आहे, त्यानेच आम्हाला आधार करून दिला आहे असं नाही म्हणत मी, त्याच्याचमुळे आमचं घर गावही बसलेलं आहे.
ला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात तुम्हाला?
मी त्यांना म्हणत नाही मी असे जो गरीब लोक आहे ते चांगलेच करत आहे, पण ह्या न्याय त्यांनी फक्त डब्ल्यू बिल्डिंग वाले करत आहे, त्यांना सूचना द्या म्हणा. आता लाईट बंद केली होती, पाच फुटाचा साप निघाला निघाला होता, लहानसा पोरगा उभा चुलीपाशी, हा लाईट बंद करून दिली आणि त्याच दिवशी साप निघाला. एक दिवस त्या बाईच्या घरी निघाला, एक दिवस माझ्या घरी निघाला, एक दुसऱ्या दिवशी तिच्या घरी निघाला. पुरा जंगल होऊन गेला आहे. फक्त का दहा बारा लोक राहिले आहे, ते बी जबरदस्तीनं घरं पाडणं चालू आहे.
ठीक आहे,
हे माझी विनंती आहे का.
आणि आता कलेक्टरनं म्हणलं ना की लाईट बी बंद करणार आहे.
ठीक आहे.
आता कलेक्टरनं बी म्हणलं
आणि लाईटही बंद करणार आहे, पाणी बंद, काल बसा बंद झाल्या आहे सर, काल बसा बी बंद झालेल्या आहे.
बस
तुम्ही सांगा आता, बसा बी बंद झालेल्या आहे का?
आम्ही जाऊ कुठं?
हा तुम्ही सांगा, बसा पण बंद झालेल्या आहे.
आम्हाला काही आम्ही जाऊ कुठं? या आम्ही रोडावर बसले आहोत.
लेकरं कुठं ती पायीवर सोडले, तिथून पायी पायी लहान लहान पोरं आले. मुख्यमंत्री जी करून राहिले ना, तर मग लहान लहान मुलांची दया केली पाहिजे.
स्कूल बनवून दिलं, स्कूल पुरा खालता बसून शिक्षण करून राहिले. हा काही जागा नाही तिथं.
शाळेला जागा नाही, भवन मध्ये शाळा भवन बनवला, हॉल बनवला, तिथं शाळा शिकत आहे.
लहान लहान पोरं आहे, शिकव असे फाळ्या डाळून शिकत आहे. असे शिवणगाव बसवतात का? असे नाही करतात हे.
हे बावनकुळेजीनं बसवलं आहे.
असे लोक रोडावर आणून ठेवलं आहे आम्हाला.
कोण का म्हणते तेलारा सुलताना भामटी यायचं बसवलं आहे, तर त्याचं कसं बसलं आहे आणि या शिवणगावासाठी कसं का नाही आहे?
कसं आहे वापरावं? लोकायले काही पैसे नाही, काही नाही, असे गेले आहे फुटपाथ सारखी आणि कसे फिरून राहिले, कसे राहिले, त्याच्या कोणी नाही, कोणी बोलाले, कोणी कराले.
पैसे नाही दिले सर. हा कापडी बसली चांगली. या शिवणगावामध्ये काहीच नाही चांगलं केलं. आमच्यापर्यंत पैसेच नाही आले, गरीब लोकांना अडीच लाख सुद्धा नाही आले, घरभाड्याचे पैसे भेटन म्हणे ते नाही आले.
आता सोमवारला जेव्हा बुलडोजर येईल तर तेव्हा तुम्ही काय करणार आहात?
हा माझं म्हणणं आहे का सर्व पत्रिकाराले माझी विनंती आहे, जर आमचे घर पडन तर तिथं तुम्ही तुम्ही हजर राहा, बस अशी माझी विनंती आहे.
आम्ही आम्ही समोरच राहणार आहोत. आम्ही
कारण की आतापर्यंत त्यांना आमच्यावाला पूर्ण लिस्ट दाबून ठेवली आहे आणि जेव्हा हे घरं पाडल्यानंतर आम्हाला सांगितलं का तुम्हाला भेटू शकत नाही. पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार सहा मध्ये त्याचा वाटप झाला आहे, पण अजूनपर्यंत सोळा मध्ये अजून बी त्यांना आम्हाला लिस्ट दाखवली नव्हती ना. आता दोन तीन दिवस झाले तर आम्हाला लिस्ट दाखवली.
आतापर्यंत ठेवू ठेवू ठेवला, आतापर्यंत थांबवला त्यांना.
अपात्र म्हणते.
लेकिन आता ते म्हणून राहिले की नाही भेटणार आहे तुम्हाला, नापत्र मध्ये टाकलं आहे तुम्हाला.
हा पात्र है करके बताते, बाज बल्ले दूसरी के प्लाट से बताते हैं, क्या बताए
ते कसा होणार नाही ना तर काय आमच्यावर चालवणार
मैं ऐसी नहीं बोलती का मुख्यमंत्री देतच नाही.
असे फुटपाथ सारखे फुटाण्यासारखे चाले जा चाले जा पाडून टाकू असे होते काय काम?
नोटीस सुद्धा नाही दिली त्यांनी.
तुम्ही येऊन पहा ना, आमच्या गावामध्ये येऊन पहा, तुम्ही घर पहा तेव्हा मग आम्हाला म्हणा.
घर पाडायच्या अगोदर नोटीस देतात ना सर, एक महिन्याच्या पहिले नोटीस सुद्धा.
आता ते काकाजीने म्हटलं का तुम्हाला भेटलं नाही का, चितभवनला भेटलं. अरे सर्व काही आहे, ते शेतकरीवाल्याचा भाव झालेला आहे, शेतकरीवाल्याला मिळाला आहे. जे हे गरीब लोक आहे यांना काय मिळालं? काहीच नाही. सरकारच्या इकडून तर गरीब लोकांना कमी पैसा येते का? सर्वच काही येते, मान पान दान सर्वच येते. लाडक्या बहिणीचे पैसे मिळून राहिले. तसं माझं म्हणणं नाही आहे, मुख्यमंत्री दिले त्यांना मी ना मी लेटर दिला आहे, पाय पकडून दिला आहे. असे दोन्ही पाय पकडले होते मनीष नगरला. दादा माझ्या गावाचा काहीतरी न्याय लावा, इथले इथले लोक राहिले. हाव ताई, आणि बाकीचे पिट्टू जाऊन सनीन तिकडे हे करते तर त्यांना रोखा ना. फुल पाव कोणाला आहे? मुख्यमंत्रीजीला. हा तेच सर्व काय करू शकते, हे बाकीचे लोक नाही. मी बी आज अधिकारी राहिले असते तर माझं बी काम नाही राहिलं असतं. त्याचं काम आहे का नाही? हे गरीब लोक लढत आहे, आम्ही गरीब आहोत ना सर. हा
कोणीची गोष्ट ऐकत नाही, कलेक्टर नाही ऐकत ना मिहानवाले ऐकत ना काय.
तुम्ही सांगा आता, याचा न्याय मिळाला पाहिजे मुख्यमंत्रीजीला, माझ्या भाऊला, लाडके माझे भाऊ आहे आणि बावनकुळेजी आमचे लाडके आहे, त्यांना आमचा न्याय लागून द्या.
ते मिहानवाले त्या पाटीला सांगता वो हे झाले आहे का मंत्री झाले का कलेक्टर झाले.
आणि जे राहिलेले लोकांना पलाट मिळाला पाहिजे, हे लवकरात लवकर न्याय करून द्या म्हणा.